नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे काकाच्या गावाला पेमगिरी येथे. काकांचं जोरदार अशी पोळ्याची तयारी चालू आहे. ते चवार कुटू राहिले, उंबराच्या मुळीपासून चवार बनवू राहिले. ते आपण ते कसं काय प्रोसेस राहते चवार काढायची ती आपल्याला मी आज दाखवणार आहे. आज आम्ही आलेलो आहे, माय पत्नी मी, आम्ही दोघं, दोन मुली. तर बघूया आपण आता काका कसं काय चवार काढू राहिले, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. भरपूर त्यांनी चवार बनवलेला आहे, आपण बघूया बरं काका कसं काय करू राहिले ते. पहा मित्रांनो, इथं काका बसलेले, त्यांनी भरपूर असं चवार बनवलेलं आहे. बघा आपण खूप अशी मेहनत घेतात ते. हे पहा इकडं, हे पहा इकडं या वळाणीवर आहे ना भरपूर चाव
आणि इकडं भाऊ बसेल मग.
भरपूर. आणि हे पहा त्यांच्या हातातही बी एक मुळे अजून काढूच राहिले.
आणि भावाच्याकडं
हे बघा इकडे अशा मुळ्या मातीमध्ये
आणि भावाच्याकडे काम चालू आहे म्हणा.
हे गवतामध्ये भाजून ह्या अशा मुळ्या काढून आणावं लागतात. ह्या अशा मुळ्या बघा.
आणि भावाच्याकडे हे असं बारीक बारीक करायचं काम चालू.
ना.
आणि हे पहा असं ते चवार काढण्याचं काम करतात. अहो जातात विकायला अकोला, संगमनेर,
कोतुळ.
कोतुळ या ठिकाणी. काका केवढ्याला जातो चवार, थोडीशी माहिती सांगा बरं आमच्या मित्रांना.
हे काय दहा पाच रुपयाला एक बट जाती.
वीस रुपयाला एक
अजून कुठून कुठून आणल्या, काय केल्या?
शेतातून.
हे शेतातून आणले जाऊन.
हा कोण कुठून कोणत्या गावावरून? लय मेहनत लागत असेल ना त्याला.
हा मग आता उकरून आणायचं म्हणलं मेहनत भरपूर लागणार ना.
या पिमगीरच्या गावच्या गावातून काढलं, पिमगीरच्या गावामधून.
हा पहा मित्रांनो, आमच्या काकाकडे आलेलो आहे, त्यांचं कसं काय कामकाज चाललेलं आहे बघा.
पाईपलाईन सारखी उकरायला लागत म्हणून.
पोळ्याची जोरदार तयारी चालू आहे. भरपूर चवार त्यांनी काढून ठेवलेली आहे. विकाय जातात ते संगमनेरला, अकोलं, अजून परत कुठं जातात?
कोतूळ कोतूळ.
कोतुळला. आमचे मावस भाई दोघं तिघं ते बी जातात, ते बी जातात.
पाईपलाईन सारख्या म्हणावं लाईन उकरायला लागत तेव्हा मुळे सापडत आहे.
ह्या उंबराच्या मुळीपासून पहा किती सुंदर चवार बनवले त्यांनी. नाही पहा इकडं अजून बरंच आहे. हे आता <coughs> अकोल्याचा बाजार असतो गुरुवारी आमच्याकडं, आणि त्यानंतर मग शनिवारी संगमनेरचा राहतो, आणि त्याच्यानंतर बुधवारी मला वाटतं कोतुळचा राहतो. त्या बाजाराला आमचे काका जातात घेऊन. असं त्यांचं कामकाज चाललेलं आहे. आलो होतो आज, म्हटलं जावा काकाकडं,
ये म्हणावं आमचे भाऊ,
चांगलं मस्त कामकाज चालू आहे त्यांचं. हे बघा किती सुंदर असं मस्त कामकाज चालू आहे मित्रांनो.
ये म्हणावं आमचे भाऊ, मी सांगतो ना
पण ते म्हणतात काय एवढं महाग नाही जात, लय मेहनत लागते काका याला
लय मेहनत लागत याला यास बनवायला.
बनवायला ना, आणि आणायचंय बिन मग बराच खर्च होत असन, आणि महागही तेवढं जात नाही ना.
मग आणायचं, आ- आणायचं, भाजायचं, कांडायचं, लय
हा
हा हा ना, भरपूर मेहनत राहते.
मेहनत करावं लागत, लय कष्ट लागत त्याला.
बिना कष्टाचं काय नाही का. आणि मग हे नाही खापल्यावर मग
मग तसंच अं, राहतं मग.
होत्यात का कसे बी खर्चाय वाटे पैसे?
हा खर्च आहे पण ते काहीतरी होत्यात आपले चहा पाण्यापुरते आपले काहीतरी.
हा मग काय तर. आणि मग अजून किती मुळे आहे बाकीच्या, आहे का अजून का नाही एवढेच आहे?
अजून आहे तिथं खाय काय भाजायच्या राहिल्यात काही भाजले.
पण बराच खर्च येत असेल ना पेट्रोल पाण्याला, परत
हा हो.
हा मग आता
ते वाहून आणायच्या.
हा मग
जायचा खर्च लागतो ना मग, पण तेवढा तेवढा निघत नाही ना.
भाजून ठेवल्यात काही.
आणि पहा मित्रांनो, काकाने कशा मुळ्या भाजलेल्या आहे गावताच्या याच्यामध्ये, गावतामध्येच भाजलेल्या आहे ना.
बरं इ- इकडं कर ना बा.
हा गवतामध्ये भाजेली मळी.
हां हे पहा काकाने कसं कशी क मेहनत घेतलेली आहे पहा. त्यांच्या हातात अजून एक हे कुठून राहिले ते मित्रांनो, ते ना लवकर गरम आहे तोपर्यंतच हे करावं लागतं काका,
हम्म.
बरी
बरोबर ना?
हा.
ते याच्यातून भाजून काढल्यानंतर गरम आहे तोपर्यंतच खो हे
हा गरम आहे तो कस कांडावं लागत.
इक इकडं भाव भाव
हां त्याच्यानंतर चवार होत नाही ना तयार
नाही नाही, गार पडल्यावर नाही होत.
ना. ते पहा मित्रांनो, काका म्हणता गार पडल्यावर चवार होत नाही ब बनवून.
गरम आहे तो कस काढावं लागत.
हां नाही पहा किती भारी. आता ही मोठी मुळे त्यांच्याकडं ती गार पडलेली ती मला वाटतं मग परत भाजावं लागेल ना खाली खाली.
हा परत गर परत गरम करावं लागेल.
हा परत मग या पहा मित्रांनो, यामुळे आहे ना प गरम पूर्ण गरम असल्याशिवाय ना तर त्याचा चवार निघत नाही.
हम्म.
आणि मग ते गार पडल्यानंतर ना आता त्यांच्या हातात जी मुळी आहे ना ती पहा दिसते त्यांच्या हातात ती काळी मुळी उंबराची ती गार पडल्यानंतर आहे ना ती परत भाजावं लागते.
हम्म.
तेव्हा त्याच्यापासून हे पहा अशी काका ती मोठी बट दाखव ना.
हा मोठी दाखवते ना.
हां मोठी बट दाखवा मोठी.
काम चालूच आहे, बाकीचं बारीक करायचं काम चालू आहे.
हे पहा मित्रांनो, जशी जशी मुळे असली ना जशी मुळे असली तशी तेवढी मोठी बट राहते. बघा बघ आमच्या काकांच्या हातात हे पाहून घ्या किती भारी कसं मोठं मो. आणि काका आता चवार कोणकोणत्या मु मुळ्यांपासून काढे त्या?
उंबराच्याच देवा देवासाठी उंबराच्याच
फक्त उंबराचंच.
उंबराच्या ना?
मुळे.
हा देवासाठी उंबराचंच लागत.
हा हे पहा मित्रांनो, देवासाठी काका म्हणते उंबराचाच लावतो. आणि बैलांना वगैरे मग
हा देवासाठीच मग तेच ना, देवाचंच काम येतं ना
उंबराचंच.
नाही ना, मग अजून एखाद्या झाडाचं वगैरे काढे त्या का फक्त
ते.
वडा
नाही नाही
उंबराचंच?
वडाचं वडाचं चालत.
नाही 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 नाही
हा मित्रांनो, आमचे काका म्हणत्या वडाचं पण चवार काढे त्या.
हा मग बारीक मातीच्या बैलांना
हा हा बारीक मातीच्या बैलांना मित्रांनो. पण मग ते म्हणते देवाला आहे ना याचंच उंबराचंच,
उंबराचंच लागत आहे.
उंबराचंच चांगलं राहतं उंबराचं.
हा उंबराचीच मुळी लागती. छान माहिती दिली काकांनी मित्रांनो. चला मग भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये. कसं काय वाटलं मित्रांनो व्हिडिओ? मग व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.